त्या ठिकाणी कौरवांच्या मयसभेमध्ये प्रभू श्रीकृष्ण गेल्यानंतर श्रीकृष्णांनी धृतराष्ट्राला सांगितलं, अरे धृतराष्ट्रा, या ठिकाणी खऱ्या अर्थानं चांगलं राज्य जर स्थापन करायचं असेल तर धृतराष्ट्रा तुला पांडवांची आवश्यकता आहे. पांडवाचं आणि तुझं नातं हे वनाप्रमाणे आणि सिंहाप्रमाणे आहे. ज्याप्रमाणे सिंहाला वनाची आवश्यकता असते, कारण त्या वनाच्या माध्यमातून सिंहाला त्या ठिकाणी राहण्याचं एक स्थान मिळत असतं, त्याचवेळी वनाला देखील सिंहाची आवश्यकता असते, कारण त्या माध्यमातून वनाचं संरक्षण, नद्यांचं संरक्षण हा सिंह त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून हे सिंहाचं आणि वनाचं जे नातं आहे ते नातं तू ओळख आणि या नादान दुर्योधनाच्या नादाला लागू नको, या शकुनी मामाच्या नादाला लागू नको. त्या ठिकाणी तू पांडवांना त्यांचं राज्य देऊन टाक. पण काय म्हणाला दुर्योधन? दुर्योधन म्हणाला, सुईच्या टोकावर मावेल एवढी देखील जमीन राज्याची मी द्यायला तयार नाही. बंधू भगिनींनो, तेव्हाही शकुनी मामा आणि दुर्योधनाचंच चालायचं आणि आजही शकुनी मामा रूपी अनेक लोक हे त्या ठिकाणी दुर्योधनाच्या आजूबाजूला आपल्याला पाहायला मिळतात, हे त्या ठिकाणी धृतराष्ट्राच्या आजूबाजूला आपल्याला पाहायला मिळतात.